एक कट लावलं इथं, इथं इथं कट केलं आणि इथं पण कट लावलं आणि एक बटन इथं लावलं, एक पुठ्ठा, त्याचे पीस वरती मोठा आणि इथं छोटा आणि खाली
वरती काय मोठा पुठ्ठा, वरती मोठा पुठ्ठा आणि खाली छोटा पुठ्ठा.
अरे इथे
तिथे छोटा पुठ्ठा लावायचा ना?
हा.
हां, आणि वरती मोठा पुठ्ठा लावायचा.
आणि इथं मीडियम पुठ्ठा लावायचा.
अच्छा.
डीसी मोटर घ्यायची.
डीसी मोटर कुठे मिळते?
डीसी मोटर फॅन घ्यायची. डीसी मोटरला फॅन लावायचं आणि इथं डीसी मोटर चिपकवायची आणि बांधायचं विमा आणि बांधायचं डीसी प्लेनला आणि पंख्याला बांधायचं. आणि आई तू ह्याला ट्राय कर. इथून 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 चाकून काट. आई इथून कटके. तू डीसी मोटर फॅन घेऊन बटन घेऊन यायचं, ठीक आहे?
कुठून आणायचं डीसी मोटर फॅन आणि बटन?
दुकानात.
दुकानात मिळतं का?
कुठे मिळतं ते आई?
मलाच माहिती नाही बाबा. तू काय बघितलेस कुठं? मला काय माहिती नाही हे सगळं काय.
मोबाईल मध्ये.
मोबाईलमध्ये बघितलं?
हा.
काय होतं ते? काय केलेलं त्यांनी तयार? विमान की हेलिकॉप्टर?
देसी प्लेन.
देसी प्लेन?
हा. पुढच्या फॅनला म्हणतात देसी प्लेन.
देसी प्लेन म्हणतात.
हा.
बराच उशीर झालं हे सगळं असं सांगायचं चालू आहे. तर मला काही समजेना झालं की हा नेमकं सांगतोय तरी काय. म्हणून मग मी त्याला विचारलं की हे सगळं कुठं बघितलं तू? तर म्हटलं आई यूट्यूबमध्ये बघितलं. म्हणून मी माझी यूट्यूबची सगळी हिस्ट्री चेक केली. जवळजवळ अर्धा तास मी हिस्ट्री चेक करण्यामध्ये घालवलं आणि लाईक व्हिडिओमध्ये मला हा व्हिडिओ मिळाला. तर तो जे करायचं म्हणत होता, जे विमान करायचं म्हणत होता, ते हे पुढं मी दाखवतेच व्हिडिओ तो. त्या प्रकारे त्याचं चाललेलं. एक प्रकारे आमचं आता सुट्टीमध्ये क्राफ्टिंग करायचं चालू आहे. पुट्ट्यापासून होडी तयार करा, विमान तयार करा, अमुक तयार करा, तमुक तयार करा, असं सगळं सुरू आहे घरात. तर व्हिडिओ बघा तो जो त्यानं बघितलाय तो.
खेत में बैंगन तोड़ने के बाद मैं कुछ देर आराम करने के लिए बैठा और तभी मुझे एक वीडियो दिखा जिसमें चिड़िया गोल गोल घूम रही थी। तो चलिए वैसा ही कुछ बनाकर देखते हैं। मैं एक बोतल लेकर आया और उसे चाकू की मदद से ऊपर से काट लिया। फिर उसमें साइड से कुछ छेद किए। इसके बाद एक स्विच लेकर बोतल में लगा दिया। फिर एक 12 वोल्ट की बैटरी ली और उसे बोतल के अंदर डाल दिया। इसके बाद मैंने एक कार्डबोर्ड लिया और एक एक करके उसमें से कुछ इस टाइप के पीस काट लिए। इसके बाद एक पीस को ऊपर डाला, दूसरे को यहाँ पर और तीसरे को नीचे की तरफ डाल दिया। फिर मैंने एक डीसी मोटर ली और उस पर एक फैन लगाकर बोतल के आगे वाले मुंह में लगा दिया। तो बनकर तैयार है हमारी देसी प्लेन। इसमें यहाँ पर बटन को दबाते ही इसके आगे के फैन घूमने लगते हैं। फिर मैंने इसे धागे से बांधकर लटकाया और जब इसे चलाकर छोड़ा तो ये प्लेन की तरह गोल गोल घूमने लगी।